कारदगा येथे श्री क्षेत्र धर्मस्थळ ग्रामीण विकास परियोजना बी सी ट्रस्ट या सेवाभावी संस्थेच्या वतीनं विश्व तंबाखू विरोधी दिन कार्यक्रम मोठ्या उत्साहात कारदगा, तालुका निपाणी येथील डी एस नाडगे कॉलेजमध्ये संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कारदगा ग्रामपंचायतीच्या नवनिर्वाचित अध्यक्ष सौभाग्यवती स्वाती अविनाश कांबळे या होत्या. तसेच शकुंतला कमते, प्रिन्सिपल, डी एस नाडगे कॉलेज कारदगा यांच्या प्रमुख उपस्थितीत आजचा तंबाखू विरोधी दिन साजरा करण्यात आला. तसेच कार्यक्रमासाठी खास करून मार्गदर्शन करण्यासाठी डॉक्टर अभिनंदन मुराबट्टे हे या कार्यक्रमासाठी लाभले होते. बेळगाव जिल्हा जनजागृती वेदिका अध्यक्ष लक्ष्मी मगदूम, लखनपूर श्री क्षेत्र धर्मस्थळ नियोजनाधिकारी मंजुलिका, तसेच रोहिणी जाधव, पर्यवेक्षिका सविता मालवदकर आणि सेवा प्रतिनिधी आनंदकुमार तसेच महिला सेवा प्रतिनिधी दीपाली परीट उपस्थित होत्या. आजच्या या तंबाखू विरोधी दिनासाठी कारदगा, बोरगाववाडी, ढोणेवाडी, मानकापूर परिसरातून महिला भगिनी तसेच नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आजच्या कार्यक्रमासाठी मोठा प्रतिसाद मिळाल्यामुळे कार्यक्रम भरगच्च असं शोभून दिसत होता. मराठी एस न्यूजसाठी मानकापूरहून बबन जामदार.